अजितदादा हसत हसत म्हणाले, मी मात्र शपथ घेणार आहे.
कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ.
होऊ घातलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासह सगळ्या पत्रकारांमध्ये एकच हशा पिकला. स्थळ होतं आज राजभवनामध्ये त्यांनी आपल्या सत्तेचा दावा सादर केल्यानंतर झालेली पत्रकार परिषद. सगळा हसत खेळत झालेला मामला होता, सगळा तणाव निवळला होता. पण जो प्रसंग घडला आणि अजित पवारांची जी स्पॉन्टॅनियस रिॲक्शन आली त्यातून येत्या 5 वर्षातलं भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं, हा क्रम फार महत्त्वाचा आहे, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या राजकारणाचा पट स्पष्ट झाला आहे. तोच आहे, त्यावरच आहे हा आजचा कटाक्ष. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे बायोस्कोप मराठीवर. पुढे जाण्यापूर्वी नेहमीची आठवण, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही कधीही त्या पोस्ट करू शकता, तुमचं मत मांडू शकता. पुढे जाऊया. तर आज अखेर औपचारिकरित्या भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची अखेर एक औपचारिक निवड झालेली आहे आणि ही निवड याचं द्योतक असते की ते मुख्यमंत्री आहेत आणि ती औपचारिकता सुद्धा पार पडली, कारण थेट नंतर पत्रिकाच हाती आली, सगळीकडे फोटो तसे फिरलेले आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या सचिवांनीच थेट ती पत्रिका काढलेली आहे की ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदी आणि उर्वरित 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि अन्य मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. आता इथे पुढे विषयाला हात घालण्यापूर्वी एक गंमत मात्र तुम्हाला सांगतो. खरं तर अशा प्रकारचं आमंत्रण वगैरे तारीख निश्चित करण्याच्या पूर्वी राज्यपालांकडे सत्तेचा दावा करून राज्यपालांचं समाधान झालं की राज्यपाल सांगतात तारीख आणि वेळ आणि त्यानुसार ही सगळी प्रक्रिया होते. पण इथे मात्र शपथविधीच्या 3-4 दिवस आधी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जाहीर करतात की 5 तारखेला 5:30 वाजता शपथविधी आहे आणि एक मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री असतील आणि त्यानंतर विधिमंडळ गटनेतेपदी निवड होते. मग सगळे नेते जाऊन भेटतात राज्यपालांना आणि मग दावा दाखल करतात आणि मग पुढचं सगळं होतं. या निमित्तानं संविधानिक प्रक्रियेचं हे नेमकं काय चाललंय हा एक वेगळाच विषय ठरावा, पण सध्या सगळाच उत्साह आहे, आनंद आहे, आनंदामध्ये इतर गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, तसं झालं असेल. अर्थात तो आता विषय राहिलेला नाहीये, औपचारिकता पूर्ण झालेली. आपण आपल्याला विषय सोडायचा नाही, तो आहे ajit pawar. झालं असं की देवेंद्र फडणवीस यांनी आभार वगैरे प्रदर्शित केले, प्रश्नोत्तर सुरू झाली. पत्रकारांनी विचारलं एकनाथ शिंदेंना की उद्या तुम्ही ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहात का? तुम्ही आणि ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहात का? यावर पहिल्यांदा eknath shinde म्हणाले की अहो थोडंसं थांबा, जरा धीर धरा, उद्यापर्यंतची वेळ आहे, सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील, तुम्हाला फडणवीसांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ajit pawar सुद्धा म्हणले जरा दम धरा वगैरे वगैरे सगळं. आणि मग शिंदे बोलत असताना मध्येच ajit pawar म्हणाले, लेकिन मैं तो लेने वाला हूं, कारण त्याचा रेफरन्स शपथविधीचा होता, मी तर शपथ घेणार आहे, हे ajit pawar म्हणाले. आणि ती अजितदादांची स्टाईल आहे म्हणा किंवा काही म्हणा, पण एकच हशा पिकला आणि सगळं वातावरण निवळलं. आणि मग एकनाथ शिंदेनी सुद्धा त्यावर एक मल्लीनाथी केली, टीका टिप्पणी, टीका नाही, एक गमतीदार टिप्पणी केली की अजितदादांना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळच्या शपथविधीचा अनुभव आहे आणि एकच हशा पिकला आणि एक वातावरणात छान त्यानिमित्तानं जरा सगळं राजकीय चालू होतं, त्याच्यात थोडेसे हास्याची कारंजी फुलली असं म्हणतात, तसं बघायला मिळालं आपल्याला. प्रश्न असा आहे, अजित पवारांनी ज्या प्रकारे ते लगेच सांगितलं, एक सिरियस प्रश्न होता आणि एकनाथ शिंदेंना थोडासा पेच होता की याचं उत्तर काय असावं, त्याच्यावरती ते त्याची बॅटिंग करत असताना अजित पवारांनी एका वाक्यात हे सांगून मी तर शपथ घेणार आहे, या एका वाक्यातून त्यांनी केवळ एका पदाच्या शपथविधीसाठीची स्वतःची तयारी दर्शवलेली नाही, तर आपण भाजप बरोबर असणारच आहोत, आम्ही भाजप सोबत असणार आणि असणारच आहोत या गोष्टी स्पष्ट करून टाकल्या. आपल्याला प्रेक्षकांना आठवत असेल, मी यापूर्वी बायोस्कोप मराठीवर जो व्हिडिओ केला होता अजित पवारांच्या, त्यांनी पाठिंबा देऊन, शिंदेंच्या आधी पाठिंबा देऊन अजित पवारांना होणाऱ्या फायद्याबद्दलचे काही मुद्दे मांडले होते, मी त्याला मोठा प्रतिसाद मिळाला, तो व्हिडिओ जरूर बघा. शिंदेंच्या आधी अजित पवारांनी कोणती खळखळ न करता, कोणालाही न तंगवता सरळ पाठिंबा दिला, भाजपला पाठिंबा, फडणवीसांना पाठिंबा, मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा. याद्वारे जे वस्तुतः एकनाथ शिंदेंचं महायुतीतलं स्थान होतं ते अजित पवारांनी स्वतःकडे घेतलं किंवा घेण्याची प्रक्रिया सुरू केली. पुन्हा एकदा राज्यपालांच्या या दाव्या दाखल झाल्यानंतरची जी पत्रकार परिषद होती त्यात अजित पवारांनी सगळ्यांसमोर मी तर शपथविधी, मी तर घेणार आहे शपथ, मैं तो लेने वाला, हे म्हणून एक प्रकारे सूक्ष्म पातळीला एकनाथ शिंदेंची कोंडी केली, सगळ्यांना संदेश दिला, देवेंद्र फडणवीसांना कम्फर्ट दिला, एक प्रकारे मी सोबत आहे, अजित पवारांचा आकडा आणि भाजपचा सगळा आकडा म्हणून कम्फर्टेबल मेजॉरिटी तयार होते. तसंही आता भाजपला कोणी कशाबद्दल डॉमिनेट करण्यासारखा आकडा कोणाकडेच नाही आहे, कितीही तुम्ही बेरजा वजाबाक्या करा तरी काही होणार नाहीये. पण अजित पवारांनी असं करून निसंदिग्ध आपला पाठिंबा हा फडणवीस आणि भाजपला आहे हे स्पष्ट केलं आहे. एकनाथ शिंदेंचं तसं नाही आहे. eknath shinde यांनी जेव्हा परवाची पत्रकार परिषद घेतली त्याच्यात असं म्हटलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शाह हे जे सांगतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, माझं वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं नाव नव्हतं घेतलं. आणि मी वेळोवेळी याबद्दल बोलत आलेलो आहे की अजित पवार मात्र देवेंद्र फडणवीसांना रेकग्नाइज करतात, त्यांचं नेतृत्व मानतात आणि त्यांच्या मुख्यमंत्रीपदाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. या सटल गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. eknath shinde एकीकडे शिवसेना प्रमुख या प्रतिमेमध्ये स्वतःला ढाळण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे स्वतःचा एक प्रकारे वरचष्मा दाखवण्याचा, वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मी त्याचंही विश्लेषण यापूर्वीच्या व्हिडिओत केलेलं आहे, अगदी कालचाच आहे तो तुम्ही बघू शकता, शिंदे ठाकरे होत आहेत का. पण ajit pawar मात्र असं काही न करता मुंगी होऊन साखर खावी, पण इथे त्यांना मुंगी होण्याची गरज नाहीये. सरळ सरळ ते एकनाथ शिंदेची, आता एकनाथ शिंदेचा महत्वाचा वाटा नक्कीच असणार आहे जागांच्या दृष्टीने सुद्धा, पण जो एक व्हर्च्युअली बघताना या महायुतीतला वाटा मला जर का तुम्ही विचाराल, आमदारांच्या संख्येने म्हणाल तर 3 नंबरवर राष्ट्रवादी काँग्रेस आहे अजित पवारांची. पण जर का मला व्हर्च्युअली विचाराल कोणाचं कसं स्थान आहे, तर मी काही महिन्यांपूर्वी म्हणालो असतो भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस. आता मात्र तो क्रम भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असा झालेला आहे, ज्याचा अर्थ असा की यापुढे महायुतीमध्ये एक प्रकारचं एक सुप्त नेटवर्किंग असणार आहे, एक सुप्त समझोता असणार आहे, एक सुप्त दोन गट असणार आहेत. हे कोणते दोन गट? eknath shinde आणि त्यांची सगळी लोक. पण महायुतीमधली खरी युती ही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची असणार आहे. महायुती सरकारमधला खरा वरचष्मा हा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमधला असणार आहे. आणि पर्यायानं एकनाथ शिंदेंनी हे आत्ता जे काही आठवडाभराचा सगळा विषय झालेला आहे, एकनाथ शिंदेंनी त्यांचं शासनातलं आणि सत्तेतलं भवितव्य फार महत्त्वाचं असतं, कारण तुम्हाला तुमची कामं करून घ्यायची असतात, फंड्स आणायचे असतात, काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स असतील तर तुमच्या मतदारसंघातल्या आमदारांना आणि त्यांच्या मतदारसंघाचा कसा विकास होईल ते बघायचं असतं. अर्धखातं अजित पवारांकडे असणार आहे. हे सगळं पाहता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी एकत्र येणं हे दीर्घकालीन राजकीय पेचांच्या बाबतीत, तेव्हा महायुती काही तुटणार बिटणार नाहीये, पण राजकीय डावपेचांच्या बाबतीत हा अलायन्स तयार होणं, महायुती अंतर्गत अलायन्स तयार होणं हे एकनाथ शिंदेसाठी अडचणीचं ठरू शकतं. कारण अनेक ठिकाणी फडणवीसांनी काही न करता सुद्धा अजित पवार तिथे एकनाथ शिंदेंना डॅश देऊ शकतात, पोक करू शकतात आजच्या सोशल मीडियाच्या भाषेमध्ये. अनेक ठिकाणी फाईल पुढे जाण्याच्या बाबतीत अडचणी तयार करू शकतात. मला आश्चर्य वाटणार नाही पुढच्या काही काळामध्ये अजित पवारांच्या नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना रसद किंवा जे काही आमदार निधी असतो किंवा कोणत्याही प्रकारचा निधी, विकास कामं, विकासाचे प्रोजेक्ट ह्याच्या बाबतीत अजित पवारांना फेवर केला जातं असा आरोप पुढच्या वर्ष दीड वर्ष झाला मला आश्चर्य वाटणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ जरूर सेव्ह करून ठेवा. आणि हे होऊन होऊन काहीही झालं तरी eknath shinde जरी बाहेर पडणार नसले, कारण आता तुमच्याकडे निगोशिएशन पॉवर नाहीये, पण ajit pawar या निमित्तानं स्वतःचं मात्र, कारण मी त्याचा आधीच्या व्हिडिओमध्ये क्लेम केल्यासारखं त्यांना स्वतःचं एक तर पक्ष आणि पक्षचिन्ह अधिकृतरित्या पूर्णतः मिळवून हवा आहे स्वतःकडे, जो अजून झालेला नाहीये, आणि स्वतःचं स्थान बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपनंतरचा 2 नंबरचा पक्ष हे स्थान त्यांना मिळवायचं आहे. आता ते स्थान आहे एकनाथ शिंदेचं. आणि याद्वारे आज आत्तापर्यंत नैसर्गिकरित्या महायुती म्हणजे जे मला आठवतं देवेंद्र फडणवीसांचे शब्द होते की आमची आणि एकनाथ शिंदेची युती ही शिवसेना आणि भाजपच्या हिंदुत्वाच्या धाग्याने झालेली आहे, तो भावनिक युती आहे, पण अजित पवारां आणि राष्ट्रवादींसोबतची युती ही विकासाच्या मुद्द्यावरची युती आहे.
ajit pawar आपल्या या सगळ्या वागण्यातून हे समीकरण बदलणार आहेत. ते राष्ट्रवादी आणि भाजपची नैसर्गिक युती बनवणार आहेत. आणि त्यामुळे टेक्निकली जरी भाजप शिवसेना हिंदुत्व म्हणून एक युती मानली जात असली तरी महायुतीमधले खरे दोन पक्ष, खरे दोन मित्र, नैसर्गिक मैत्री, नैसर्गिक अलायन्स हा भाजप आणि राष्ट्रवादीचा असणार आहे. आणि यामुळे eknath shinde यांना तसं तर भाजपचा आता सत्ता आहे, फडणवीस मुख्यमंत्री असणार आहे, मुळात एका प्रचंड शक्तिशाली पक्षाबरोबर तुम्हाला काम करायचं आहे सहकारी म्हणून, डेप्युटी म्हणून, पण त्या डेप्युटी पदाचीही अडचण अशा प्रकारे करून घेतलेली आहे की तुम्ही तुमच्या दुसऱ्या डेप्युटीला आता स्वतःपेक्षा जास्त सत्ता केंद्राच्या जवळ जाण्याचा मार्ग स्वतःच मोकळा करून दिला. त्याचं कारण वेळ आलेली नसताना eknath shinde थेट ठाकरे होण्याच्या भूमिकेमध्ये जाऊ पाहत होते. मी याचं यापूर्वीच्याही व्हिडिओमध्ये विश्लेषण केलेलं आहे की जर का eknath shinde असं वागू राहिले तर भाजपसमोर प्रश्न येईल की अहो हेच तर आम्हाला नको होतं ठाकरेंच बाबतीत आणि म्हणून आम्ही तुमच्यासोबत आलो. आता जर का eknath shinde Thackeray होऊ पाहत असतील किंवा तसा प्रयत्न करत असतील तर आता हक्काचा मित्र झाला ajit pawar. आणि ajit pawar जेव्हा म्हणतात मैं तो लेने वाला हूं, मी तर शपथ घेणार, त्याची अनेक प्रतिध्वनी माझ्या कानावर येतात ते असे, मी तर भाजपसोबत असणार, मी तर फडणवीसांच्या सोबत राहणार. आणि हे प्रतिध्वनी पुढच्या 5 वर्षात कसे ऐकायला येतील, कोणकोणत्या घटनांमध्ये ऐकायला येतील हे पाहणं रोचक ठरेल. महापालिका ही त्याची पहिली टेस्ट असेल. बघूयात, हा खेळ आत्ताशी सुरू झालेला आहे. आत्ताची वेळ मात्र महायुतीला, मुख्यमंत्र्यांना, 2 उपमुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्याचा आहे. ही वेळ ती शुभेच्छा देण्याची आहे. त्या शुभेच्छा आपण देऊया बायोस्कोप मराठीतर्फे आणि तुमच्यातर्फे सुद्धा. तुम्हाला काय वाटलं, या शक्यता तुम्हाला पटतात का जरूर सांगा, कमेंट पोस्ट करा. आणि पुन्हा एकदा विनंती, बायोस्कोपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकन दाबा म्हणजे नोटिफिकेशन मिळेल आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.